श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये श्रावणी सोमवार जे असतात ना, तर ते खूप महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येक घरामध्ये लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत प्रत्येकजण हा उपवास जो आहे तर तो करत असतो. श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील पापांचा नाश होतो, सुख समृद्धी शांती ही घरामध्ये प्राप्त होते, महादेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. तर या श्रावणातील कोणत्याही एक सोमवारी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल, त्यांची सर्व विघ्न दोष अडचणी संकटे दूर होतील, वर्षभर त्यांच्यावरती महादेवांची कृपा प्राप्त राहील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण महिन्यातील सोमवार हा खूप पवित्र असा महिना मानला जातो आणि सोमवार जो आहे तर तो महादेवांना समर्पित असतो. श्रावणातील सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करत असतो. यंदा यावर्षी 4 श्रावणी सोमवार असणार आहे, त्यापैकी कोणत्याही एका सोमवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर शिवामूठ देखील महादेवांच्या चरणी अर्पण करावी, कारण यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आयु आरोग्य हे टिकून राहतं. घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. घरामध्ये नेहमी जे अडचणी अडथळे येत असतात तर ते सर्व दूर होत असतात. त्यामुळे शिवामूठ ही महादेवांना नक्की अर्पण करावी. ती अर्पण करण्यासाठी आपल्याला थोडीशी जी शिवामूठ असेल ती तुम्हाला थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची असते. अशा पद्धतीने तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर या दिवशी घरामध्ये भांडण कटकट वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या देवघरामध्ये जर तुम्ही महादेवांची उपासना पूजा करणार असाल तर त्याचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो बघूनच तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर प्रत्येक आईला या आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. आणि सर्वांनाच माहीत आहे की महादेव जे आहेत तर ते किती सांब सदाशिव आहेत, भोले आहेत, पण तितकेच त्यांच्या पूजेचे नियम जे आहेत तर ते खूप कठोर देखील असतात. त्यामुळे पूजा करत असताना व्यवस्थित करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्या मुलांवरती महादेवांची कृपा व्हावी, आपल्या मुलांच्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण व्हाव्या, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरातील आईला जर मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर घरातील वडिलांनी किंवा इतर जे कोणते रिलेटिव्स असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर उपाय करण्या अगोदरच तो कोणालाच सांगायचा नसतो. म्हणजे आपले शेजारी असतात, आपले रिलेटिव्ज असतात, तर आपण काय सांगतो त्यांना की मी हा उपाय केलेला आहे म्हणून. पण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जो शत्रुपीडेचा त्रास आपल्याला होतो किंवा आपल्या मुलांना होतो, त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो. त्याचबरोबर ते कोणाचंच ऐकत नाही, अभ्यास करण्याचा कंटाळा येत असतो. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतात, सतत घरामध्ये दोष जे आहे तर ते त्याचा सामना करावा लागतो. अशा ज्या काही आपल्या अनेक अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या उपायामुळे तुमच्या जीवनामध्ये जे काही दोष तयार झालेले आहे, कुंडलीमध्ये ग्रहदोष तयार झालेला असेल तरीही आपल्याला त्याचे जे काही रिझल्ट आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे आपल्यावरती महादेवांची जर कृपा झाली तर आपल्याकडे 33 कोटी देवी देवतांची कृपा आपल्यावरती होत असते. कारण सर्वांनाच माहीत आहे की महादेव जे आहे तर त्यांची पूजा भूत प्रेत पिशाच सर्वच करत असतात. झाडे झुडपे पशु मनुष्य दानव हे संपूर्ण जण महादेवांची कृपा जे प्राप्त करून घेण्यासाठी पूजा करत असतात. त्यामुळे आपल्या मुलांना मुलींना याचा फायदा व्हावा. ज्या दिवशी सोमवार असतो त्या दिवशी पृथ्वीतलावरती जी विष्णू तत्व शिवतत्व जास्त प्रमाणात असतं तर त्याचा फायदा देखील आपल्या मुलांना व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. उपाय करण्यासाठी एक साहित्य तुम्हाला थोडंसं लागणार आहे. ते साहित्य तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे सेंधव मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो बघा, तर ते सेंधव मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ते थोडंसं ठेवायचं आहे. अगदी चिमूटभर जरी ठेवलं तरीही चालेल. सेंधव मिठामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात किंवा मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येतात बघा मुलांच्या मनामध्ये सुद्धा की मी आता अभ्यास केला आहे मग त्यामध्ये मला यश मिळेल का, माझ्या नोकरीमध्ये यश मिळेल का, किंवा मी अभ्यास करते तरी मला त्यामध्ये यश मिळत नाही, अशा ज्या काही अनेक समस्या असतात तर त्या सेंधव मिठामध्ये दूर करण्याची ताकद असते. त्यामुळे सेंधव मीठ तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे किराणाचं दुकान असेल तर तिथे तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते मिळून जाईल. जर तुम्हाला नाहीच भेटलं तर साधं खडे मीठ जे असतं तर ते घेतलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर पुढची जी वस्तू आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडेसे तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहे. 5 तुम्हाला काळी मिरी ठेवायची आहे. शत्रुनाश करण्यासाठी काळी मिरी खूप महत्त्वाची असते. आणि त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. 5 सुकलेल्या लाल मिरच्या ठेवायच्या आहेत देठासकटच्या. अशा ह्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. जर आता घरामध्ये तुमच्या 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट उतारा करण्याची गरज नाही आहे. हाच उतारा तुम्ही प्रत्येक मुलावरून उतरवू शकता किंवा घरामध्ये कोणी आपले आजारी आहेत, पती आजारी आहेत किंवा आईवडील आजारी आहेत तर त्यांच्यावरनं सुद्धा तुम्ही हा उतारा उतरवू शकता. स्वतःवरनं सुद्धा तुम्ही हा उतारा जो आहे तर तो उतरवू शकता. त्यानंतर तुम्हाला ही मुलांना त्या आसनावरती बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ उलट्या ज्या दिशेने फिरतं तर तशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज ह्या वस्तू 7 वेळेस मुलांच्या डोक्यावरनं फिरवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू त्या प्रज्वलित असणाऱ्या कापूरमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ह्या जाळून टाकायच्या आहेत. जळेल तितक्या जळून द्यायच्या, खूप जास्त जळाल्याच पाहिजे असं काही नाही. नंतर तुम्ही त्या उरलेल्या साहित्य जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप छान रिझल्ट तुम्हाला येतील. त्याचबरोबर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं किंवा मग मुलं ज्या दिशेला शिक्षणासाठी आहे तर त्या दिशेवरनं मुलगा आपल्यासमोरच आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. मुलांची चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा कायमचा संपून जाईल. त्याचबरोबर महादेवांची कृपा होईल, सर्व विघ्न दूर होतील, अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही करू शकता. काहीच अडचण नाही, करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.